Namaskar, cook with Priti in मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरगुती पिझ्झा बनवण्यासाठी किंवा बिझनेस करायचा असेल तर पिझ्झासाठी लागणारे कोणकोणते साहित्य किती प्रमाणात घ्यायचे, कसा वापर करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहे. वायफळ खर्च न करता अगदी मोजके कोणते साहित्य घेतले जावे यासंबंधी माहिती बघणार आहे. चला तर बघूया. यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं पहिले पिझ्झा बेस. पिझ्झा बनवण्यासाठी रेडीमेड पिझ्झा बेस वापरणं योग्य ठरतं, कारण हे स्वस्त पण असतं आणि खूप वेळ आपल्याला पिझ्झा बेस बनवण्यात घालवावा लागत नाही. हा 30 रुपयाचा पिझ्झा बेस मला मिळालेला आहे. यामध्ये 2 पिझ्झा आपण बनवू शकतो. तर एक पिझ्झा आपल्याला हा बेस 15 रुपयाला पडतो. तुमच्या एरियानुसार याची प्राईस बदलू शकतात. याची एक्सपायरी डेट 2 ते 3 दिवस असते, त्यामुळे डेट बघून घ्यायचं. 2 प्रकारचे पिझ्झा बेस असतात, एक फ्रीझर व आणि एक फ्रेश असे बेस मिळतात. तर तुम्ही फ्रेश पिझ्झा बेसचा वापर करायचा. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे चीज. तर इथे मी मोझरेला चीज घेतला आहे. हे असं क्यूबच्या शेपमध्ये असतं. याला आपल्याला किसून यावर घालावं लागतं. याला आपल्याला किसून वापरावं लागतं पिझ्झावर. 200 ग्रॅमचं चीज पॅकेट मला 120 रुपयाला पडलेलं आहे. तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर मोठ्या क्वांटिटीचं तुम्ही घेऊ शकता, पण याला यूज केल्यानंतर डीप फ्रीझरमध्ये व्यवस्थित पॅक बंद करून ठेवावं लागतं. 8 महिनेपर्यंत याची एक्सपायरी डेट असते. यानंतर अशा पद्धतीचं एक चीज येतं, याला श्रेडेड चीज म्हणतात. हा ऑलरेडी किसलेल्या फॉर्ममध्ये असतो, याला आपल्याला किसण्याची गरज नसते, लगेच पिझ्झा बेसवर आपण हे टाकू शकतो. हे पॅकेट माझं संपलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं हे असतं. याची पण एक्सपायरी डेट जवळजवळ 8 ते 9 महिने असते आणि यालासुद्धा व्यवस्थित फ्रीझरमध्ये पॅक बंद करून ठेवावं लागतं, नाहीतर हे खराब होतं. दोनही प्रकारपैकी कोणतंही तुम्ही चीज वापरू शकता किंवा प्रोसेसिंग चीज, घरगुती जर पिझ्झा खायचा असेल तर प्रोसेसिंग चीज वापरू शकता. यानंतर महत्त्वाचं असतं ते पिझ्झा सॉस. पिझ्झा सॉस घेताना पास्ता अँड पिझ्झा सॉस घ्यायचं, म्हणजे आपण हा पास्त्यामध्ये पण वापरू शकतो आणि पिझ्झामध्ये पण. कोणत्याही ब्रँडचं पिझ्झा सॉस तुम्ही घेऊ शकता. बघू शकता 280 ग्रॅमचा हा डब्बा आहे. जवळपास आपण 3 ते 4 महिने आरामात हा पिझ्झा सॉस वापरू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे ते ऑरेगॅनो. ऑरेगॅनो आपण घरी निर्माण करू शकत नाही. पिझ्झा सॉस, चिली फ्लेक्स आपण घरी बनवू शकतो, पण ऑरेगॅनो बनवू शकत नाही. हा डब्बा मला 60 रुपयाला मिळालेला आहे आणि भरपूर प्रमाणात यामध्ये ऑरेगॅनो असतो. वर्ष 2 वर्ष आरामात चालतं. त्यानंतर बिझनेस करायचा असेल तर अशा प्रकारचे छोटे पॅकेट मिळतात चिली फ्लेक्स ऑरेगॅनोचे, ते तुम्हाला ऑर्डरसोबत द्यावे लागतात. यानंतर पिझ्झा कटरची गरज असते आपल्याला पिझ्झा कट करण्यासाठी. तर हा मला 80 रुपयाला पडलेला आहे. यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा त्यापेक्षा महाग असतो आणि स्वस्त पण मिळतो. तर हा मी 80 रुपयाला घेतला आहे.
घरगुती पिझ्झा बनवत असाल तर कटरची गरज नाही, चाकूचा वापर करू शकता. असे हे छोट्या प्रकारचे पॅकेट आपल्याला ऑर्डरसोबत द्यावे लागतात. त्यासोबतच ऑर्डर पॅकिंगसाठी आपल्याला बॉक्सची गरज असते. ते 5 ते 10 रुपयापर्यंत वेगवेगळ्या क्वालिटीचे अवेलेबल असतात. यानंतर टोमॅटो केचप सगळ्यांकडे अवेलेबल असतो. मार्गरेटा पिझ्झामध्ये टोमॅटो केचपचा सगळ्यात जास्त वापर होतो. सोबतच चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स आपल्याला विकत घ्यायची गरज नाही. चिली फ्लेक्स आपण घरीच बनवू शकतो. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. अशी ही सगळी महत्त्वाची साहित्य मी इथे दाखवून दिलेली आहे. सोबतच आपल्याला फ्रेश वेजीज लागतात. आपल्या पिझ्झाच्या प्रकारानुसार आपल्याला वेजीज यामध्ये घालाव्या लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. 100 रुपयापासून पिझ्झा आपण विकू शकतो. पिझ्झाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.